सर्वांचे सहकार मित्र आणि सासवडचे सुपुत्र शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. त्या पुरस्काराचा खरं तर सर्वांनाच आनंद झालेला आहे. आमच्या सर्व सासवडचे या ठिकाणी सहकारी मित्र उपस्थित आहेत. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक आबासाहेब भोंगळे, समता परिषदचे माजी अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सासवड नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक माननीय सुहासबापू लांडगे, त्याचबरोबर दुसरे नगरसेवक आमचे संतोषजी खोपडे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि समता परिषदचे पदाधिकारी पिंटू शेठ हिवरकर, सासवडचे त्या ठिकाणी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, ते आमचे सहकारी संतोषजी जगताप, संतोषदादा जगताप, त्याचबरोबर सागर शेठ जगताप जे त्या ठिकाणी समता परिषदवरती सरचिटणीस म्हणून काम करतात. त्याचबरोबर आमच्या सासवडमध्ये सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मेत्रे, त्याचबरोबर शिंदे सर, आपण सर्वजण उपस्थित आहात. त्या ठिकाणी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दत्तानाना भोंगळे, त्याचबरोबर नितीन शेठ जगताप आहेत, वाबळे सर आहेत, आमचे मित्र अमोलजी बनकर, आपले नितीन शेठ जगताप, निलेश शेठ जगताप, आपल्या सर्वांचंच या ठिकाणी उपस्थितीबद्दल मी सुरुवातीला मन मनपूर्वक असं स्वागत करतो. खरं तर ज्यांचं अतिशय चांगलं काम आहे, त्यांनी या ठिकाणी सासवडमध्ये चांगलं काम केलं आणि एम एम आय टी या संस्थेमार्फत त्यांचं पुणे असेल, हडपसर असेल, ते अनेक त्या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत एम एम आय टीच्या, आणि या शाखेच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींचे क्लास घेत असतात आणि त्या क्लासच्या माध्यमातून त्यांनी अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे त्या ठिकाणी क्लासच्या माध्यमातून सर्टिफिकेट दिलेले आहेत. आणि या सर्टिफिकेटचं आणि त्यांचं काम पाहून खरं तर शुभम बोरावके सर यांना त्या ठिकाणी दिल्ली येथील संस्थेमार्फत हा पुरस्कार मिळालेला आहे.
आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर सर्व त्या ठिकाणी मित्रांनी ठरवलं की आपण हा जर एवढा मोठा त्या ठिकाणी पुरस्कार मिळत असेल डॉक्टरेट किताबचा, तर आपण सर्वांनी मिळून त्यांचं आपण त्या ठिकाणी सत्कार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचंच मी शुभम बोरावके मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आणि यानंतर मी त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी माननीय सुहास बापू लांडगे, उपनगराध्यक्ष सासवड नगरचे आणि विद्यमान नगरसेवक यांना विनंती करतो की आपण शुभम बोरावके सर यांना शुभेच्छा द्यावे.
नमस्कार, मी शुभम बोरावके. शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करत असताना M M I T India या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पुण्यामध्ये मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये शाखा ओपन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना आतापर्यंत कॉम्प्युटर क्षेत्रामधील शिक्षण असेल, ब्युटी पार्लर क्षेत्रामधील शिक्षण असेल किंवा पॅरामेडिकलचे कोर्सेस असेल, फायर अँड सेफ्टीचे कोर्सेस असेल, असे विविध प्रकारचे कोर्सेस देऊन ऑथराईज सर्टिफिकेशन त्या मुलांना करून देत आहोत. आणि आताही ते काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळपास आता या संस्थेमध्ये पुण्यामध्ये दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे सर्व करत असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मोफत कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, मोफत ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, अशा स्वरूपातले अनेक कोर्सेस त्या ठिकाणी पुण्यामध्ये राबवलेले आहेत. सामाजिक कार्यातले सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सर्व मागच्या आठ ते नऊ वर्षांच्या कामाचा कामाची दखल घेऊन दिल्लीमधील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड ही जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून तेरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे डॉक्टरेट हा किताब त्यांनी मला बहाल करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचा ऋणी राहील व येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा स्वरूपात काम करता येईल याचा नक्कीच मी या ठिकाणी प्रयत्न करत राहील. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले माजी आमदार संजयजी जगताप सर मित्रपरिवार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका मित्रपरिवार आणि सर्वच मित्रपरिवारांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शुभम सर बोरावके यांना डॉक्टरीचा पुरस्कार दिल्ली येथे मिळालेला आहे. तरी त्यांच्या पुरस्कारानिमित्त त्यांचे सहकारी मित्र आणि सगळे आपले लाडके सगळेच मित्रांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करायचा, इतकी मोठी पदवी मिळाली म्हणून इथं सगळेच आमचे जमलेले सहकारी मित्र आबा असतील, आबा भोंगळे असतील, आमचे सरपंच वाहुली सरपंच असतील, आमचे बाळासाहेब जगताप असतील, संतोषजी जगताप असतील, संतोषजी खोपडे असतील, ढिवरकर असतील, पिंटूशेठ ढिवरकर असतील, अजून शिंदे साहेब असतील, सर्वच पत्रकार, तसेच आमचे सागर सागर सर्व होता सागर असेल, सर्व सहकार्यांनी ठरवलं की त्यांचा सत्कार करणं एक महत्वाचं आहे. तसेच त्यांनी आतापर्यंत पुन्हा हडपसरमध्ये सासवडमध्ये बरेचसे लोकांना चांगलं शिकवणूक देऊन त्यांचे कॉम्प्युटर कॉम्प्युटरच्या माध्यमातून किंवा सीटीच्या आपल्या ह्याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना त्यांनी शिक्षण दिलं. त्याकरता असं डॉक्टर की कुणाला बी मिळत नाही. जर एवढ्या मोठ्या दिल्लीमध्ये त्यांचा जर सत्कार होत असेल तर आपण का करावा, आपण का करावा नाही, म्हणून आपण एक छोटासा त्यांचा सत्कार समारंभ इथं हे केलेला आहे. तरी मी माझ्या वतीने, माझ्या सगळे सर्व सहकार्याच्या वतीने, नगरसेवकाच्या वतीने, माझ्या घरच्या वतीने शुभम सरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची भावी कारकिर्दी अशी पुढं जाऊन ते अजून ह्याच्यापेक्षा मोठे व्हावे अशी या परमेश्वराच्या प्रार्थना करतो. आणि मी आभार.
बोलायचं.
स्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी शुभमचा सत्कार आयोजित केल्यामुळे आपण सर्व मंडळी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आता बापूंनी सर्वांची नावं घेतली, किसनरावांनी सर्वांची नावं घेतली, सर्वांच्याच वतीने आपण आज शुभमचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. पण शुभम मध्ये शुभ आहे, डॉक्टर की मिळाली म्हणून आपल्याला आनंद आहे आणि त्यात आपण आज सहभागी झालो. पण आनंद एवढा आहे की तो समता परिषदेचा कार्यकर्ता आणि स्वतःची मेहनत करून एम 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 I टीचा जिल्हाध्यक्ष होऊन ते आजपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचले आणि ती डॉक्टर किरीट मिळवली.
ही फार श्रमेची गोष्ट आहे, मेहनत आहे. आणि तेच पाहून इथून पुढे आपल्याला ही गोष्ट करायची की अजून आपल्याला चार मुलं मुली कशी मिळवतील यासाठी आपल्याला तो प्रयत्न करायचा आहे. त्याचं मार्गदर्शन म्हणून शुभमने हे करायचे. आता शुभम इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या कुटुंबाची फार मोठी मेहनत आहे. मग वडील विजयराव असतील, आई असेल, आता त्याच्याबरोबर त्याची प-, पत्नी अंकिता हिची मोठी मेहनत आहे. आणि हे डॉक्टर की रेट पर्यंत पोहोचल्यामुळं त्या आपल्याला तो जेवढा आनंद आहे त्या शुभमधून आनंद मिळाला आणि त्या आनंदातून आतून आपण पुढे जाण्याची जी दिशा आहे ती शुभमने आपल्याला दाखवावी आणि त्याच्यातून आपण अजूनही त्या दिल्लीपर्यंत कसे पोहोचू हेच आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊया.
सहकारी मित्र शुभम बोरावके सर यांना दिल्ली येथे मॅजिक ऑफ रेकॉर्ड संस्थेमार्फत डायरेक्टरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी आमदार संजयजी जगताप, समता परिषद पुरंदर तालुका व शुभम सर बोरावके मित्र परिवार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मन
आज या ठिकाणी आपल्या सासवड शहराचे सुपुत्र
काय नसतं एवढं, चुकल्याशिवाय शिकायला मिळत नाही.
माननीय शुभम बोरावके सर यांचा दिल्ली येथे मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेमार्फत डॉक्टरेट ही जी पदवी त्यांना मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. संधी, नोकरीच्या संधी, त्यांचे ऍडमिशन या संदर्भातील पण त्यांचा जातीने स्वतः पाठपुरावा करत असतात. ह्या कार्याची दखल आपल्या दिल्ली येथील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेने घेऊन त्यांना हा जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी आपल्या संजय चंदूबाबा जगताप मित्र परिवारातर्फे त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि तसंच या कार्यक्रमाला या का कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या सासवड नगरीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष माननीय सुहास बापू लांडगे असतील, नगरसेवक संतोषदादा खोपडे असतील, सामाजिक कार्यकर्ते आबा बोंबले असतील, डॉक्टर मेत्रे असतील, शिंदे साहेब असतील, सागर जगताप असतील, सरपंच तात्या वाघोले असतील, या सर्वांच्या वतीने आणि पत्रकार बंधू नाना असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक नाना असतील, निलेशजी जगताप बंधू आमचे, बनकर साहेब आणि वाबळे साहेब यांचेही या ठिकाणी मी सहर्ष असे अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि तसेच आमचे सहकारी मित्र पिंटू येवरकर हे सर्वजण या ठिकाणी शुभम सर यांचं शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी शुभम बोरावके. शिक्षण क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये काम करत असताना M M I T India या संस्थेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना पुण्यामध्ये मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रामध्ये शाखा ओपन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना आतापर्यंत कॉम्प्युटर क्षेत्रामधील शिक्षण असेल, ब्युटी पार्लर क्षेत्रामधील शिक्षण असेल किंवा पॅरामेडिकलचे कोर्सेस असेल, फायर अँड सेफ्टीचे कोर्सेस असेल, असे विविध प्रकारचे कोर्सेस देऊन ऑथराईज सर्टिफिकेशन त्या मुलांना करून देत आहोत. आणि आताही ते काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळपास आता या संस्थेमध्ये पुण्यामध्ये दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे सर्व करत असताना आपण या संस्थेच्या माध्यमातून अनेक पद्धतीचे मोफत कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, मोफत ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, अशा स्वरूपातले अनेक कोर्सेस त्या ठिकाणी पुण्यामध्ये राबवलेले आहेत. सामाजिक कार्यातले सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सर्व मागच्या आठ ते नऊ वर्षांच्या कामाचा कामाची दखल घेऊन दिल्लीमधील मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड ही जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून तेरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे डॉक्टरेट हा किताब त्यांनी मला बहाल करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्या संस्थेचा ऋणी राहील व येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा स्वरूपात काम करता येईल याचा नक्कीच मी या ठिकाणी प्रयत्न करत राहील. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले माजी आमदार संजयजी जगताप सर, मित्रपरिवार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुरंदर तालुका मित्रपरिवार आणि सर्वच मित्रपरिवारांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.